मी औंधगावमध्ये राहायला आहे, नागराज रोडला PCMC building मध्ये. मी सेकंड फ्लोअरला राहते आणि ज्यांनी आम्हाला मारहाण केली ते थर्ड फ्लोअरला राहतात. टक्या कसबे म्हणून आणि एक ऋतिक कसबे आणि पूजा चव्हाण ह्या तिघांनी मिळून किरकोळ फटाकडीवरून माझ्या मुलीला एवढं मारहाण केलं. तर मारहाण केल्यानंतर ते आम्हालाच परत माघारी मागतात की तुम्ही नाही का केस मागं घ्या. आम्ही म्हटलं माझ्या पोरीचा जीव गेला असता, पैसे काय मी स्वतः पण कमवते. मी ज्यावेळेस हिला हॉस्पिटलला घेऊन गेले, मी पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी मला सहकार्य केलं. म्हटलं मॅडम जीव महत्वाचा आहे, तुम्ही पहिले हॉस्पिटलमध्ये जावा, तिथून मग आम्हाला तिथून फोन येणार आहे, तिथून मग आम्ही कारवाई करू. मग तिथून हॉस्पिटलमधून आम्ही तिथं पोलीस स्टेशनला गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांनी FIR दर्ज केली आणि 3-3:30ला आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर मग त्यांना 3 दिवसाची मुदत दिली की तुम्ही तिकडे या स्वतःचं पॅन कार्ड आधार कार्ड घेऊन, पण ते अजून काही गेलेले नाहीयेत. आणि जिथं पंचनामा करत होते तिथं स्वतः तिच्या बहिणीने असं सांगितलंय की हिच्याच भावाने हिला ब्लेड मारले आणि माझी दोन्ही मुलं इथं नव्हती. तर आम्ही कॅमेऱ्याचं फुटेज काढलेलं आहे, त्याच्यामध्ये दोघ जण पण आहेत, स्वतःच ते म्हणजे तिघ जण आहेत, मुलगी आणि ते सगळे, त्यांनी मारहाण केले.
ज्यांनी मारलं हिला. बरं,
मला आहे ना सगळे कसबेनी पोटात पहिली लात मारली. पोटात लात मारली तर मी खाली पडले. खाली पडले तर त्यांची जी आई आहे तिने माझे दोन्ही पाय धरले. पूजा कसबे, पूजा चव्हाणच्या नवरा, तिने दोन्ही हातावरती माझे पाय ठेवलेले. पूजानी केस धरलेले आणि ऋतिक दारूच्या बाटल्या मारत होता. आणि हे टाक्यानी परत वासाचा बांबू नसतो का, ते माझ्या डोक्यात मारले.
डोक्याला टाके पडले,
टाके, 7 टाके.
हो, टाके वगैरे पडले.
7 टाके पडले. अच्छा, मग तुमची काय मागणी आहे?
आम्हाला जसं पोलीस स्टेशन मधनं हेल्प झालंय ना, तसं इथनं पण हे व्हिडिओ नाही का ते
की इथून पुढं असा गुन्हा की एखाद्या गोरगरिबाला त्रास देऊ नये. आणि यांची इतकी दहशत झाली, इतकी दादागिरी झाली की जिथं ते थांबले तिथं आपण थांबायचं नाही. जिथं ते काय चांगले हिला म्हणतात की ही पॅन्ट शर्ट घालती, चार मुलांमध्ये थांबती, तर तो तिचे वैयक्तिक प्रॉब्लेम आहे.
सगळे माझे भाऊ आहेत, असं नाही की कोण, लहानपासून आम्ही मोठे झालो.
आम्ही जे जिथं राहत होतो ती वस्ती तुटली, आता प्रत्येक बिल्डिंग मध्ये वेगवेगळे झालेले, तर कधी आलं तर भेटतं. याचा अर्थ असं नाही की आम्ही तुझी परवानगी घेऊनच एक कुणाशी बोलावं का, आमच्या घरात कुणी एखादा माणूस येऊ नये, घाण घाण शिव्यागाळ करतील.
बर, हे तुमच्या जिथं मारहाण झाली, किती लोकांनी पाहिली मारहाण?
नंतर भरपूर लोक आलते तिथं, भरपूर लोक, कोणच नव्हतं स्टार.
स्टार्टिंगला एक 5-6 जण असत, म्हणजे बायकाच आहेत सगळे.
ज्यावेळेस आम्ही फटाकडी वाजवत होतो त्यावेळेस कुणी नव्हतं, ही मी, दोन मुलं आणि आमची सुनबाई होती.
जेव्हा भांडणाचा आवाज ऐकला ना,
ज्यावेळेस तो एंट्री केला दारातनं गेटच्या तिथून की इथं फटाकड्या वाजवायचं नाही, मी परमिशन देईन त्यावेळेसच तुम्ही वाजवायचं, तर हिने म्हटलं अरे टक्या बाबा आज लक्ष्मी पूजन है, हम थोडी बडा बाजार है, बच्चे लोग का सुरसुरी और वो बीडी बॉम्ब बजा रेले नाही बोले माझ्या पण मग याचा काय तुम्हाला परिणाम आम्ही बघू. तेवढं हिला असं ढकलून दिले, लात मारली का काय माझ्या लक्षात नाही, कारण मी पोरांना घेऊन मी तिथे थांबलेली होती. आणि त्यांचे घरचे लोक ह्यांच्या पायासमोर ते सुतळी बॉम्ब लावत होते. तर मी काय म्हटलं, अरे ते लहान आहे, त्यांना कळत नाही, तुम्ही दुसरीकडे वाजवा. अशी आम्ही 4 ठिकाणी बदली केले तरी ते तिकडे तिकडे येत होते. म्हटलं साक्षी हे भांडणाच्या ह्याच्यात आहे. मग हे लोक सगळे निघून गेले. ज्यावेळेस टाक्याने हिला लात मारून जोरात ओरडले ना, त्यावेळेस ते सगळे खाली आले.
आणि त्याला 2 दिवस अगोदर मला हे पण म्हणतात की तुझं मर्डर होणार आहे, तुझं मर्डर होणार आहे.
खाली आले तर आम्ही धमकी दिली ती मर्डर होणार
तुमची त्यांची काय आधीची दुश्मनी आहे का?
काहीच नाही.
नाही, काहीच नाही. आम्ही त्यांचं तोंड सुद्धा बघत नाही.
मग का तुम्हाला असं धमकी दिली?
जळपणा
माझं कसं आहे माहितीये का, आता ते जे लहानपणापासून माझ्यासोबत मोठे झाले, आता मी तर भाऊ, कारण माझ्या भावाचे मित्र आहेत सगळे दीदी, ते हिच्याशी का गोड बोलतात, म्हणजे हिला का सगळं विचारतात?
सगळे दीदी दीदी म्हणतात तिला, हिच्याशी का बोलतात? म्हणजे मी एवढं दहशत करते, माझ्याशी कुणी बोलत नाही, हिच्याशी का बोलतात? कारण की मी जॉबला जाते, दोन्ही पोरं असतात, काय सामान आणायचं असेल गाडीवरती, एका पोराला दुसऱ्यानी धरलं, दुसऱ्या पोराने हिला पुढे धरलं की सामान घेऊन येतात. एवढं हिला हेल्प का करतात पोरं?
अच्छा, तुमच्या आता काय मागणी आहे शेवटी?
की हे जे आता ह्यांनी हे जे प्रकरण केले, की असं प्रकरण असं ते त्यांना अदल घडली पाहिजे की इथून पुढे जे करणारा माणूस आहे ना, की त्यांनी 10 वेळा विचार केला पाहिजे की हे आपण करायचं किंवा नाही करायचं. या जागी जर तुमचीच बहीण असती, मी म्हटलं लक्ष्मीच्या पूजेच्या दिवशीच आहे ना माझी मुलगी वारली, ही समजा तुमची बहीण आहे, हिच्यावर अत्याचार झाला, तुम्ही हिला काय नाही देणार? तुम्ही जे म्हणतात ना मागं घ्या मागं घ्या, त्याच्यावर आम्ही काहीच करू शकत नाही आणि या विषयावर तुम्ही बोलू पण नका.